मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील राजकारणात येणार का याचीच आता जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी केलेल्या विधानामुळे ही चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी मात्र जरांगे राजकारणात आल्यास त्यांचं स्वागत करू अशी प्रतिक्रिया दिली आहे.
जानेवारीमध्ये आपल्याला बघावं लागेल ते काय भूमिका घेतात. आज तरी ते आरक्षणावर बोलत आहेत, युवांच्या बाजूने बोलत आहेत आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. सामाजिक कार्यकर्ते हे स्वतः निर्णय घेत असतात. जानेवारीमध्ये कोण कुठली भूमिका घेते हे नंतरचा विषय आहे, त्यामुळे तेव्हा बघूया कोण काय भूमिका घेत आहे.
जरांगे पाटील जर राजकारणात प्रवेश करतील तर काय दुखलं काय? सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आज ना उद्या जर समाजाची बाजू घेऊन जर त्याला जर राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं ना. राजकारण राजकारण हे काय कुणा व्यक्तीची काही मालकी नाहीये. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर आमदार होऊ शकतो तर जरांगे पाटील काय राजकारणात येऊ शकत नाही? आलं तर निश्चित त्यांचं स्वागत आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.